नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ.
दर्यापूर येथे सकल हिंदू समाजाचा भव्य हिंदू आक्रोश मोर्चा. Vidarbh Raj तीनशे अठ्ठावन्न दर्यापूर तालुका रिपोर्टर मंगेश बोरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार बांगलादेश येथील हिंदू आणि मंदिरे त्यांच्या रक्षणासाठी भारत सरकारने तातडीने बांगलादेशात सरकारविरोधी आंदोलनातून आतापर्यंत सत्तावीस ठिकाणी हिंदूंना लक्ष्य करण्यात आले आहे. जाणीवपूर्वक हिंदूंना लक्ष्य करून त्यांच्या उघडपणे हत्या करणे, हिंदूच्या घरावर आक्रमणे करणे, हिंदूची दुकाने लुटणे, हिंदू हिंदूच्या मंदिरांची तोडफोड करणे आणि आग लावणे, हिंदू महिलांवर बलात्कार करणे, हिंदूंना विस्थापित करणे आदी अत्याचार केले जात आहे. तेथे एक हिंदू नगरसेवक आणि एक हिंदू पत्रकार यांची हत्या झाली आहे. या गोष्टीमुळे तेथील अल्पसंख्याक हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण आहे. भारत सरकारने तेथील हिंदू समाज आणि मंदिरे यांच्या रक्षणासाठी तातडीने पावले उचलावीत अशा विविध मागण्यांसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने सोळा ऑगस्ट या दिवशी पेट्रोल पंप चौक बनोसा दर्यापूर अमरावती येथे सकाळी अकरा वाजता भव्य हिंदू आक्रोश मोर्चा काढून निर्दने निर्देशने करण्यात आली. बांगलादेश येथील अराजक परिस्थितीत हिंदूचे रक्षण व्हावे यासाठी या भव्य हिंदू आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून विविध मागण्या करण्यात आल्या. यावेळी धर्मप्रेमींनी हातात हस्तफलक, भगव्या टोप्या, हातात भगवे झेंडे घेऊन प्रबोधन आणि जागृती केली. यावेळी बांगलादेशातील हिंदूंना न्याय द्या असे जागृतीपरक फलक तरण्यात आले होते. या भव्य हिंदू आक्रोश मोर्चानंतर सकल हिंदू समाजातर्फे दर्यापूर अमरावती तालुक्याचे तहसीलदार श्री कानडजे साहेब यांच्याद्वारा भारताचे माननीय पंतप्रधान यांना निवेदन देण्यात आले. या हिंदू आक्रोश मोर्चाला कुठल्याही प्रकारचे गालबोट लागू नये याकरिता दर्यापूरचे कर्तव्यदक्ष ठाणेदार सुनील वानखडे साहेब यांनी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला आहे.
बांगलादेशामध्ये आपल्या हिंदू समाजावर जे या मुस्लिमांनी अत्याचार केले, महिलावर अत्याचार केले, या विरोधात या आपल्या भारत देशाच्या दर्यापूर शहरामध्ये तालुक्यामधून सर्व हिंदू एकजूट होऊन, सर्व पक्षीय, सर्व संघटना, सर्व जात धर्म सर्व एकत्रित होऊन हिंदू या कळवट नात्याने एकत्र येऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना हिंदू बांगलादेशातील हिंदूचे संरक्षण करण्याकरता एक निवेदन इथे तहसीलदार दर्यापूर यांना देण्यात आलेले आहे. दर्यापुरातील सर्व हिंदू संघटना, सर्व पक्षीय, सर्व इथे सर्व जाती सर्व एक साथ सोबत होते.
नमस्कार, मी निलेश टवलारे. आज दर्यापूरमध्ये दर्यापुरकरांनी एकतेचं प्रतीक दाखवलं आहे, ते म्हणजे बांगलादेशी हिंदूंवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करणे आणि त्यांच्या पाठीशी सांत्वना जाहीर करणे यासाठी सर्व दर्यापूरकर हिंदू एकत्र आले होते आणि त्या निमित्ताने हजारोंच्या उपस्थितीमध्ये आज दर्यापूरमधील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं आहे. यामध्ये प्रमुख मागण्या करण्यात आल्या होत्या, त्या म्हणजे बांगलादेशी हिंदूंवर झालेले अत्याचार, त्यांची झालेली जीवितहानी, वित्तहानी याची हानी भरपाई झाली पाहिजे, त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि हिंदूंच्या मंदिरांची जी तोडफोड झालेली आहे त्याची पुनर्निर्माण सुद्धा झालं पाहिजे. या मागणीसाठी आज दर्यापूरकर हिंदू सकल हिंदू समाज या नावाने एकत्र आले होते आणि हजारोंच्या संख्येने त्यांनी एकत्र येऊन निवेदन दिलेलं आहे. याचे प्रमुख अजून जे हिंदू विस्थापित होऊन भारतामध्ये आलेले आहेत त्या हिंदूंना भारतीय नागरिकत्व सुद्धा प्रदान करण्यात आलं पाहिजे, कारण त्याची जी काही विदारकता आहे तिथे आपलं बघवत नाहीये. आपण सर्वांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं. मात्र येथून जे हिंदू विस्थापित होऊन भारतामध्ये येत आहे, हिंदूंची मातृभूमी ही भारत आहे आणि भारतामध्ये त्यांचं पुनर्वसन अवश्य झालं पाहिजे. सी ए कायद्याअंतर्गत त्यांना नागरिकता नागरिकता प्रदान केली गेली पाहिजे, ही मागणी सुद्धा आम्ही या अनुषंगाने ठेवत आहोत. नमस्कार.